सोलापूर शहर जिल्हा संत वीरशैव कक्कय्या समाज महासंघाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड समाज कल्याण केंद्रात करण्यात आली.
नूतन पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर शहर जिल्हा संत वीरशैव कक्कय्या महासंघाचे अध्यक्ष जितेंद्र होटकर हे होते. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि श्री संत वीरशैव कक्कय्या महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या निवडी ऑल इंडिया महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष निवृत्ती सावळकर आणि संघाचे राष्ट्रीय सरचिटणीस प्रकाश दरवेशी यांच्या आदेशानं करण्यात आल्या. यावेळी बोलताना सुधीर खरटमल म्हणाले की आपण कितीही मोठे झालो तरी समाजाचं ऋण फेडू शकत नाही. समाजाचं काम प्रामाणिक आणि निस्वार्थीपणे करा, नक्कीच आपल्याला न्याय मिळेल. ज्यांना ज्यांना समाजाचं पद मिळालं आहे या पदाचा उपयोग समाजाच्या हितासाठी करावा आणि गोरगरिबांचे प्रश्न संघटनेच्या माध्यमातून सोडवून त्यांना न्याय द्यावा, असं आवाहन सुधीर खरटमल यांनी केलं. तसंच त्यांनी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला सूर्यकांत शेरखाने, शिवाजी नारायणकर, पुंडलिक अवसरे, संतोष बोराडे, सुनील इंगळे, मनीष होटकर, सुरेश कटकधोंड, विजय पौळ, किरण सदाफुले, गिरजप्पा कटकधोंड, संगीता कोकणे, मनीषा शिंदे, भारती खंदारे, संगीता इंगळे, मीनाक्षी अवसरे, शिवकांता होटकर, ललिता होटकर, सारिका नारायणकर, अंबिका होटकर, नीता कोकणे, कल्पना जाधव, पल्लवी होटकर यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक महासंघाचे अध्यक्ष जितेंद्र होटकर यांनी केलं. सूत्रसंचालन सूर्यकांत शेरखाने यांनी केलं, तर सुनील इंगळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. सोलापूर शहर जिल्हा श्री संत वीरशैव कक्कय्या महासंघाचे नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष जितेंद्र होटकर, सरचिटणीस सूर्यकांत शेरखाने, उपाध्यक्ष सिद्धेश्वर शिंदे, शिवाजी नारायणकर, सुरेश कटकधोंड, महेश सोनवणे, महादेव इंगळे, सचिव सुनील कुमार इंगळे, किरण सदाफुले, संतोष बोराडे, श्रद्धानंद होटकर, सुनील होटकर, विवेक इंगळे, सहसचिव देवानंद चौगुले, रवींद्र शिंदे, ज्योतिबा शिंदे, जेटिंगा कटके, खजिनदार पुंडलिक अवसरे, सहखजिनदार मनीष होटकर, संघटक सचिव सदानंद खंदारे, गजानन होटकर, श्रीकांत कोकणे, संजीव धडके, नागनाथ सोनवणे, रामचंद्र सदाफुले, प्रवक्ता संतोष कदम, डॉक्टर दीपक नारायणकर, मीडिया प्रमुख रोहित होटकर, गणेश शिंदे, विधी सल्लागार ॲडव्होकेट राहुल होटकर, ॲडव्होकेट मल्लिकार्जुन खरटमल, विभाग प्रमुख भवानीपेठ दीपक सोनकोडे, विभाग प्रमुख जुळे सोलापूर ज्ञानेश्वर सोनवणे, विभाग प्रमुख संतगल्ली प्रकाश नारायणकर.
विभाग प्रमुख जोडभावी खणी अविनाश धडके, विभाग प्रमुख लष्कर ढोरगल्ली रेवण होटकर, विभाग प्रमुख शुक्रवारपेठ ढोरगल्ली रवी नारायणकर, सहसचिव पारप्पा पोळ, मीडिया प्रमुख अंबादास गायधनकर, जिल्हा सचिव अक्कलकोट केरबा होटकर, जिल्हा उपाध्यक्ष नागणसूर परशुराम होटकर, जिल्हा सचिव डोंबरजवळगे बंटी नारायणकर, जिल्हा सचिव करजगी नितीन होटकर, अक्कलकोट शहर अध्यक्ष लक्ष्मण होटकर, वैराग तालुका अध्यक्ष सुरेश खरटमल, वैराग शहर अध्यक्ष गिरजप्पा खरटमल, जिल्हा उपाध्यक्ष महादेव होटकर, दक्षिण तालुका अध्यक्ष मुस्ती केशव नारायणकर, दक्षिण तालुका उपाध्यक्ष मंद्रुप अभय कटकधोंड, शहर अध्यक्ष मोहोळ प्रवीण सोनवणे, मोहोळ तालुका उपाध्यक्ष बेगमपूर उमेश होटकर, शहर तालुका अध्यक्ष सांगोला बाबासाहेब खंदारे, शहर तालुका अध्यक्ष पंढरपूर सुदर्शन खंदारे, शहर तालुका अध्यक्ष माढा नितीन शिंदे, उत्तर तालुका अध्यक्ष मार्डी संजय खरटमल.